म्हणून आजचं हे आंदोलन आपण निषेधात्मक या ठिकाणी करतो आहोत. त्याच्यापेक्षा जास्त काय बोलत नाही आणि थांबतो. निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा, अरे निधी आमच्या हक्काचा. जवाब दो, जवाब दो, अरे जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो. अरे फक्त सरकारचं करायचं काय? निधी आमच्या हक्काचा.
सुप्रिया सुळे यांचा देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल. देवेंद्र फडणवीस मुंबई पोस्ट. देवेंद्र फडणवीस एक गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या हातात बंदूक असलेलं पोस्टर लागणार हे माझ्यासाठी खूप धक्कादायक आहे. जे मुलं ते बॅनर बघतील त्यांच्यावर काय संस्कार होतील? या राज्याचा गृहमंत्री बंदूक घेऊन फिरतोय. मिर्झापूर टीव्ही सिरियलमध्ये अशा गोष्टी चालतात. हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा देश बंदुकीनं नाही चालणार तर संविधानाने चालणार. देवेंद्र फडणवीस बंदूक तिथून दाखवावे, आम्ही संविधान दाखवू.
गृहमंत्री आहेत, गृहमंत्र्याच्या हातात बंदूक असणं आणि त्याची पोस्टरबाजी करणं हे माझ्यासारख्या एका महिलेला धक्कादायक आहे. कारण ज्या मुलं ते बॅनर बघतील त्यांच्यावर काय संस्कार होतील की या राज्याचाच गृहमंत्री बंदूक घेऊन फिरतोय. बस, हे मिर्झापूर टीव्ही सिरियल मध्ये या गोष्टी चालतात, हे वास्तव आहे. हा छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि हा देश, हा राज्य बंदुकीने नाही चालणार, हे देश संविधानाने चालणार. देवेंद्रजींनी बंदूक तिथून दाखवावी, आम्ही इथून संविधान दाखवू.
दादा, ताई,
नाही पण नाही पण आशिष शेलार म्हणतात की अ, अ, ठोकलं पोलिसांनी, ठोकलं ते अक्षयला, मात्र एन्काउंटर झाला तो विरोधकांचा.
लोकशाही आहे, त्यांना बोलायचा अधिकार आहे.
काही मागाशी वैभव पिचड आणि मधुकर पिचड संदर्भातला प्रश्न होता, त्यावर काय घेणं?
अहो, आमचे अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध आहेत, साहेबांना भेटायला आले, त्याच्यात गैर काय?
पोस्टरवर दोघांमध्येच म्हणजे शिंदे आणि फडणवीस यांच्यावर बॅनरबाजी झाली की एन्काउंटर कोणी केलं आणि शिव्या कोणी लावल्या?
मला सगळ्यात दुःख एका गोष्टीचं झालं की देवेंद्रजी बंदूक दाखवत आहेत. हा बंदुकांचा देश नाही, हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा देश आहे आणि राज्य आहे. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी तिथून आम्हाला बंदूक दाखवली तर आम्ही इथून देवेंद्रजींना विनम्रपणे संविधान दाखवू.